तुम्ही कधी रामलीला, एखादं नाटक किंवा महाराष्ट्रातील तमाशा बघितला आहे का? या सगळ्यात एक गोष्ट खूप वैशिष्ट्यपूर्ण असते, ती म्हणजे लोक एकत्र येऊन आपापल्या कलांच्या माध्यमातून एक गोष्ट जिवंत करण्याचा प्रयत्न करतात. आज आपणही ही नाटकं कशी बसवली जातात ते बघूया. एक, गोष्ट लिहिणं. सगळ्या नाटकांचा सगळ्यात महत्त्वाचा घटक असते ती नाटकाची संहिता म्हणजेच गोष्ट. तुम्ही जेव्हा ही गोष्ट लिहायला घेता तेव्हा विचार करता, याची सुरुवात कशी असेल, त्यात कोणत्या घटना घडतील, काय काय समस्या येतील, कोणकोणती पात्र असतील आणि गोष्टीचा शेवट कसा असेल. गोष्ट जितकी रंजक तितकंच तुमचं नाटक मनोरंजक होतं. दोन,
भूमिका साकारणे.
गोष्टीतील पात्रच तिला जिवंत करत असतात. कोणतीही भूमिका साकारताना काही गोष्टी ठरवून घ्या. त्या पात्राचा आवाज कसा असेल, ते पात्र कसं चालेल, कसं बोलेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या संपूर्ण शरीराचा वापर करा. तुमचा चेहरा, हावभाव, चालणं या सर्व गोष्टी तुमचं पात्र जिवंत करतात. तीन, वेशभूषा किंवा कॉस्च्युम. वेशभूषा म्हणजे आपले कपडे, टोपी, ओढणी, मेकअप किंवा मास्क हे आपल्याला आपलं पात्र उभं करण्यास मदत करतात. शेतकऱ्याचे कपडे वेगळे असतील, राजासाठी वेगळे आणि पक्षी साकार करण्यासाठी वेगळे. पण लक्षात ठेवा, वेशभूषा म्हणजे फक्त कपडेच नाहीत, ते आपल्याला आपल्या त्या भूमिकेचा अनुभव घेण्यासाठी मदत करतात. चार, गाणी आणि संगीत.
गाणी आणि संगीत नाटकांमध्ये रंग भरायचं काम करतात.
गाण्यामधून आपण कधी आनंद, कधी दुःख, कधी भीती दाखवतो, कधी उत्सवासाठी गाणी म्हणतो. संगीतामुळे तुमच्या गोष्टीला एक वेगळीच उंची मिळते. तुम्हीही एक छोटंसं गाणं लिहू शकता आणि तुमच्या आसपासच्या वस्तू आणि तुमचे शरीर याचा वापर करून गाण्याची चाल तयार करू शकता.
आता तुम्हीही हे करून पहा.
तुमच्या मित्रांसोबत या सगळ्या कलांचा अनुभव घ्या आणि दीड ते दोन मिनिटांचं नाटक बसवून आम्हाला पाठवा.